नमस्कार, मी स्वप्नील जाधव, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम. आता आपण अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामध्ये आलो आहोत आणि या ठिकाणी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार प्रभाकर बांगर हे आपल्या समवेत आहेत. आता आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. अं, त्यांच्यासोबत अं, पिंपळगावचे बरेचसे ग्रामस्थ देखील या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहोत. अं, परिचय द्या आणि आता तुम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेत.
मी प्रभाकर गोपाळा बांगर, अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष आणि अवसरी बुद्रुक पिंपळगाव जिल्हा परिषद गटातनं मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवतोय आणि आजच मला शिट्टी हे चिन्ह त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं दिलेलं आहे आणि ही शिट्टी वाजणार आहे. आणि मतदारांना माझं आव्हान आहे, वाजवा आता शिट्टी आणि जमवा तुमची आमची कायमची गट्टी आणि विरोधकांची करा सुट्टी आणि एकच गट्टी राजू शेट्टी हे आमचे नेते आहेत. आणि म्हणून शिट्टी हे चिन्ह आता उद्यापासून तुम्हाला शिट्टीचा आवाज त्या ठिकाणी घुमलेला दिसेल, घराघरातून शिट्टीचा आवाज त्या ठिकाणी घुमलेला दिसेल. आणि ही शिट्टी अन्यायाविरुद्ध लढणारी शिट्टी आहे, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरिबांच्या हक्कासाठी लढणारी ही शिट्टी आहे. आणि या शिट्टीचा आवाज जिल्हा परिषदेमध्ये देखील घुमल्याशिवाय राहणार नाही, हेच मी आपल्याला या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सांगतो. आणि या ठिकाणी पिंपळगावच्या सर्व ग्रामस्थांची मीटिंग आता ग्रामस्थ यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्व ग्रामस्थांनी एकजुटीनं या ठिकाणी मला पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आजपर्यंत पिंपळगावचा इतिहास असा आहे की पिंपळगावचा उमेदवार उभा राहिल्यानंतर सर्व गाव त्या ठिकाणी एकत्र होत असतं आणि आज देखील या ठिकाणी सर्व गाव आणि सगळं ग्रामस्थ या ठिकाणी पक्ष, जात पात सगळं विसरून या ठिकाणी माझ्या पाठीशी उभं राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की मी देखील काम करताना कुणाचा पक्ष कधी पाहिला नाही, कोणाची जात कधी पाहिली नाही आणि शेतकऱ्यासाठी, गोरगरिबांसाठी मी जीवाची बाजी लावून लढणारा कार्यकर्ता आहे. आणि यापुढच्या काळामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी, समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी अहोरात्र काम करून या लोकांना न्याय मिळवून दिल्याशिवाय प्रभाकर बांगर त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
त्या ठिकाणी आता सर्व पिंपळगावकर एकवटलेत. अं, काय संदर्भ आहे, काय सांगा?
नाही, संदर्भ तोच मी आपल्याला सांगितला. आमचं गाव हे पहिल्यापासून गावातील उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहण्याचा इतिहास सुरुवातीपासून आहे. आमचे बजरंग बांगर ज्या वेळेला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उभे होते त्यावेळेला देखील आमचं पिंपळगाव त्या ठिकाणी एकवटलं होतं आणि त्यानंतर ज्या झालेल्या निवडणुका आहेत आणि त्या त्यावेळेला ज्या ज्या वेळेला गावचा उमेदवार उभा राहिला त्या त्यावेळेला ग्रामस्थांनी पक्ष, जातपात विसरून एकजुटीनं त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि आज देखील ही ग्रामस्थांच्या पाठिंब्याची मीटिंग या ठिकाणी श्रीराम मंदिरासमोर होत आहे आणि हळूहळू आता ग्रामस्थ या ठिकाणी जमा व्हायला लागलेले आहेत. मोठ्या संख्येने ग्रामस्थ या ठिकाणी येणार आहेत. ज्यावेळेला मी माझी उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मला सांगितलेलं आहे, तू काळजी करू नको, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. आणि हा गावच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, कारण गावातील एकमेव मी या ठिकाणी उमेदवार आहे, त्यामुळं आमचं गाव हे पूर्णपणे पाठीशी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
पिंपळगावमध्ये विकास असेल, काही समस्या असेल, काय काय आहेत या ठिकाणी?
पिंपळगावच्या बाबतीमध्ये आता तुम्ही रस्ता पाहिलाय, अक्षरशः धुळीनं गाव जाम झालेलं आहे, अक्षरशः रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. चौकाच्या पुढे जर आपण गेलो तर लोक अक्षरशः हैराण झालेले आहेत. विकास मी त्या दिवशी पण सांगितलं, हे फक्त विकास हा शब्द आलायच कुठून? विकास नावाची म्हणजे व्यक्तीच आम्हाला आजपर्यंत सापडली नाही. व्यक्ती सापडली परंतु विकास नावाची गोष्टच आम्हाला त्या ठिकाणी सापडली नाही. हा विकास त्या ठिकाणी हरवलेला आहे आणि हे तुम्हाला चौकात गेल्यानंतर दिसायला मिळेल. त्या ठिकाणी रस्त्यावरती पडलेले खड्डे असतील किंवा धुळीनं माखलेले आमचे दुकानं असतील, आजूबाजूचे बोर्ड असतील, अक्षरशः धुळीनं ग्रामस्थ त्या ठिकाणी परेशान झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पावसाळ्यामध्ये पाहिले कॉन्क्रिटीकरणाचं काम झालं, परंतु त्या ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळं त्या ठिकाणी मोठा स्विमिंग टँक त्या ठिकाणी बांधल्यासारखं मोठं गुडघ्या इतकं पाणी त्या ठिकाणी साचतंय आणि त्या ठिकाणी मोठं डोह करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
त्यावेळेस ग्रामस्थांनी विरोध का केला नाही?
विरोध केला नाही म्हणजे या ठिकाणी ठेकेदार देखील यांचंच नातेवाईक आहे आणि या ठिकाणी दहशत आणि दडपशाहीमुळे लोक त्या ठिकाणी बोलत नाही. आणि मला तर कळत नाही बांधकाम विभाग देखील या राजकारण्यांपुढे झुकलेला आहे की काय. संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे, पण ठेकेदाराचं बिल देखील त्या ठिकाणी निघालेलं आहे. हा ठेकेदार लॉबी सुद्धा कोणाची आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी विकासाच्या नावाखाली पोट भरण्याचं काम पोट भरण्याचं काम आणि त्यांच्या जवळच्या लोकांना मोठं करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. विकासाच्या नावाखाली निकृष्ट दर्जाची कामं करायची आणि ही ठेकेदार लॉबी देखील यांचीच आहे. या ठेकेदार लॉबीची घरं भरायची आणि यांनी टक्केवाऱ्या खायच्या आणि याचंच नाव फक्त विकास आहे. आणि सहा महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये रस्ता त्या ठिकाणी उखडला जातोय. अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाची कामं त्या ठिकाणी होत आहेत आणि याला जर तुम्ही विकास म्हणत असाल तर हा विकास आता लोकांच्या लक्षात आलाय. हा विकास नसून यांची घरं भरण्याचा हा प्रकार आहे. आणि म्हणून या सगळ्या कट कारस्थानाच्या विरोधात आणि या सगळ्या घाणेरड्या राजकारणाच्या विरोधात आणि फक्त घरं भरण्याचं जे काही राजकारण चालू आहे, पोटं भरण्याचं राजकारण चालू आहे, समाजाचं यांना काही पडलेलं नाही. या फक्त गलिच्छ राजकारणाच्या विरोधामध्ये आज आम्ही सगळे त्या ठिकाणी एकवटलो आहोत आणि लढाई देखील त्याच्याच विरोधामध्ये मी त्या ठिकाणी लढतोय.
नक्कीच अं, हे होते जिल्हा परिषद गटाचे उमेदवार प्रभाकर बांगर. या ठिकाणी ग्रामस्थ देखील आहे पिंपळगावचे, आपण त्यांच्यासोबतही चर्चा करणार आहोत. अं, तुमचं नाव सांगा.
बबन पोखरकर.
आता या ठिकाणी तुम्ही जमलेले आहात, तुमच्यासोबत उमेदवार देखील आहेत, पिंपळगावचाच उमेदवार आहे, काय त्यांना शब्द देणार आहे तुम्ही?
हा हा. मत देणार आहे त्यांना, संपूर्ण गाव पाठीशी राहणार आहे.
का बरं त्यांच्या पाठीशी मतदान तुम्ही मत का देणार?
पाठीचे त्यांनी आता त्यांची कामं झालेली आहेत. हो, त्यांनी आंदोलन केलंय, रस्ते अडवले. हो, म्हणून ज्याच्या घरोघर लाईटीला काही लाईटीचा जर प्रोग्राम आला तर लाईटीचा प्रोग्राम आला तर तो साहेबापर्यंत जातोय, त्याने देशक घेतोय.
शेतकऱ्यांसाठी लढतायत ते.
आणि काही वेळेला लाईट फार तोडायला आलते, लाईट बंद करायला आलते, डिपे बंद करायला आलते.
हा हा
आपल्या साहेबांनी, प्रभाकर साहेबांनी ते बंद केलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या समस्या जाणणारा नेता आहे हा.
हा, शेतकऱ्यांच्या समाजाचा नेता आहे हा.
अं, कोण बोलतोय आणखी?
हा.
तर प्रभाकरला नवनाथ लक्ष्मण पोखरकर.
तुमचं नाव सांगा. तुम्ही या ठिकाणी जमलेत, अं, पिंपळगावने निर्धार निर्धार केलाय का अं, प्रभाकर बांगर यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा?
निर्धार केलाच आणि करावाच लागणार.
हा.
याचं कारण असं आहे, आजपर्यंत प्रभाकर बांगरनी लाईटीविषयी, दुधाविषयी, कांद्याविषयी प्रत्येक आंदोलनामध्ये ज्या ज्या वेळेला ऊसाच्या संदर्भात ज्या ज्या वेळेला आंदोलनं केली त्या त्या वेळेला प्रत्येक शेतकऱ्याचा माझ्यासारख्या हा फायदाच झालेला आहे आणि फायदाच केलेला आहे. याचं कारण असं का ऊसाचे जे बाजार दोनशे तीनशे रुपयांनी, चारशे रुपयांनी, पाचशे रुपयापर्यंत जे जे वाढाव चाललेले आहेत, फक्त फक्त आणि फक्त प्रभाकरमुळे चाललेले आहेत. प्रत्येक गोष्टीचं दुधाच्या बाबतीत जर आपण विचार केला, आज तीस रुपयाच्या आतमध्ये बाजार होता, परंतु आंदोलनामुळं याच्यामुळं शेतकरी संघटनेचे नेते आपले राजू शेट्टी साहेबांमुळं त्यांच्या पाठीमागं लागून आंदोलनं करून सगळ्या गोष्टी जमून आणून शेतकऱ्यांना सुद्धा एकत्र जमून आणून हे प्रभाकर बांगरच काम करतात, याच्याशिवाय दुसरं कोणीच करत नाही.
मात्र प्रभाकर बांगर हे चांगलं काम करताय म्हणताय, चांगलं काम करताय, परंतु विरोधही होतोय त्यांना.
एक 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 चांगलं विरोधही होतोय. मग विरोध हा कसा होतो का या दडपणामुळे होतो, यांचा अहंकारामुळे होतो. यांची सगळीकडे पाहिजे ती यांचीच माणसं पाहिजे, चांगलं काम करतात म्हणून विरोध होतो.
चांगलं काम करताय म्हणून विरोध होतो.
आजपर्यंत जो विरोध झालेला आहे होतोय, पण तो फक्त चांगलं काम करतात म्हणूनच होतोय. आज कोणत्याही गरीब शेतकऱ्याची लाईट जी आहे आजपर्यंत चाललेली फक्त आणि फक्त प्रभाकरमुळे चाललेली.
पिंपळगावचा निर्धार काय असणार आहे?
एकच कट्टी फक्त आज आणि आज प्रभाकर बांगर यांनाच निवडून दिलं पाहिजे.
आता अं, तुम्ही या ठिकाणी मीटिंगसाठी जमलेले आहे. अं, प्रभाकर बांगर हे तुमच्या गावचेच उमेदवार आहेत, अं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
बरोबर. काय झालंय, शेतकऱ्यांच्या जीवनात अडचणी फार आहेत. हा, शेतकऱ्यांना वालीच कोण नाही राहिला. कोणतेही प्रश्न असो तो शेतीमधले, दुधाचा प्रश्न असेल, ऊसाचा प्रश्न असेल, लाईटीचे प्रश्न असतील, अगदी शेतकऱ्याच्या जीवनात हे छोटे छोटे प्रश्न आहेत. रस्ता, पाणी हे होत राहणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्या सुद्धा नीट नाहीत आमच्या गावात. आता तुम्ही आले असतील, बघितलं असेल तो रस्ता कसा आहे.
का बरं रस्ता का झाला नाही एवढ्या दिवस?
अहो काय यांचं कोटेशन दोन कोटीचं आणि पाठवायचे दहा लाख रुपये. रस्ता बजेट किती आहे? समजा दोन कोटीचं आहे, त्यांनी दोन कोटी पाठवले पाहिजे ना. यांच्या हातात आहे सत्ता आहे, सगळे चाळीस चाळीस वर्ष सत्ता भोगली, सगळे केले, पण पाठवायचे दहा लाख रुपये. दहा लाख रुपयात काय होते? शंभर फूट रस्ता होतोय का? अशा यांच्या करण्या ठेकेदार यांच्या त्याच्या त्या निष्कृष्ट त्या दोन दोन महिन्यात पुढं रस्ता झाला का मागं उकाडला. काय करायचं लोकांनी?
मात्र प्रभाकर बांगर यांना पिंपळगावकर पाठिंबा देणार का?
शंभर टक्के देणार. का नाही देणार? शेतकऱ्यांना वाली कोण आहे या तालुक्यात? वालिकाच नाही या तालुक्यात. शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारा वालीच नाही कोणी. सगळे सत्ताधारी बामटे आहेत.
याआधी याआधी जे उमेदवार निवडून दिले ते त्यांनी कामं केली का नाही केली?
काय केली मग का नाही आले? समजा इथून मागचे जे झेडपी सदस्य होते, पंचायत समिती सदस्य होते, त्या जुन्या सदस्यांना घेऊन हे आजचे उमेदवार का नाही फिरती?
मग आता हे उमेदवार फिरतायत,
त्यांनी कामं नाही केली म्हणून त्यांचं तोंड लपी आणि यांना पुढे काढले, बाकी काहीच विषय नाही.
पण ज्यांना पुढे काढले, जे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही का प्रश्न विचारित नाही का बाबा हा रोड का झाला नाही?
हा, अहो आता ती आली तर पाहिजे का नको सर्वसामान्य पुढे? ते त्यांचीच आपली चार टकोरे घेतात, त्यांचा जय जयकार करतात आणि ती आपली त्यांचीच लाल करतात का चालले पुढे. काही काय नाही, त्यांना सर्वसामान्य लोकांचं ज्ञान देणंच नाही कोणाला काही. एकमेव हे काय प्रभाकर बांगर हा असा कार्यकर्ता आहे का कोणी फोन केला तर सर्वसामान्यासाठी जाऊन उभा राहणार आहे, त्याच्या आडी अडचणीला उभा राहणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे गाव त्याच्या पाठीमागे उभं राहणारच आहे.
त्यांना खात्री देताय तुम्ही शंभर टक्के विजय होईल.
शंभर टक्के खात्री देतोय, कारण गाव हे दडपणाखाली आहे. काही म्हणतात नको बा तोंडा जायला, कोणाची पोरं कुठं कामाला असतात, कुठं काय असते, लाख लफडी आहेत.
एकंदरीत दिसतंय मी मी आता कॅमेरा घेऊन गेल्यानंतर लोक बाजूला पडत आहे.
हा हा मग तू अहो तेच आहे.
काय कारण आहे? मिटिंगला तर आले त्या ठिकाणी
कसं असते, काही काही कायमस्वरूपी जर सत्ता एकाच एकाच पक्षाकडे असेल तर हा परिणाम होणारच आहे.
ते काय नव्हता दबाव,
कारण कोणाची
काय नव्हता दबाव आहे, आमच्यावर दबाव नाही.
बाबा,
आम्ही गावचे नागरिक म्हणून आम्ही त्याच्यासाठी काही रा- जीवाचं रान करणार. आम्ही आमच्या पद्धत हा?
आणि विजय खेचून विजय खेचून आणणार.
आई विजय खिसून आणणार आमच्या पद्धतीनं. आम्ही त्याला आहे ना इथं ह्या गावात तरी आम्ही हे गाव सोडून दे, आमचंच गाव आहे, पण आम्ही इतर गावांनी पाहुण्या रावळ्यांपर्यंत आम्ही पोहोचणार. इतर गाव आता समजा आता आम्हाला इथं टावरेवाडी आहे, वडगावला आमच्या पाहुणे आहेत, अं, वाळुंजवाडीला पाहुणे आहेत, तिथपर्यंत आम्ही जाणार, तिथपर्यंत त्याच्यासाठी प्रयत्न करणार. आणि मतदान आम्ही आमच्या गणागोतातलं अधिक त्यांच्या त्यांनाही सांगणार, तुम्ही तुमचे फिल्डिंग मधली हे हे लावा, लोकांना मतदान सांगा. आणि शेतकरी संघटनेचा अन्यथा असा आहे का कारखान्यावर आतापर्यंत कोणीच आंदोलन केलं नाही, ह्याच भाकरीने केलंय.
दुसरं कोणालाच करता आलं नाही. आणि तेच पैसे शेतकऱ्यांना दोन दोन रुपये वाटे आलेले. मी आज ऊसाचा मालक आहे, मला काहीतरी त्याच्यातली चवली पावली आलेली आहे, म्हणून आम्हाला आज त्याची गरज आहे त्या माणसाची. माझी इथं मोटार ऊस जळत होता दांडाला, म्हणलं अरे बाबा माझा ऊस जळतोय, अरे काय करायचं, डीपी वाला लाईट बोर्डाचं ऑफिस काही म्हणावं घेती नाही, का घेती नाही म्हणलं चल. स्वतः ट्रॅक्टर बसला, स्वतः ट्रॅक्टर घेऊन स्वतः डीपी बसवली त्यांनी. इतका त्रास त्यांनी काढलेला आहे, त्याच्यासाठी जीवाचा राम आम्ही का करू नये? आमची तळतळ आहे, आम्ही त्याला लागन ते मदत करणार आहे.
आम्ही फार वर्गणी काढणार आहे, घरची वर्गणी काढणार आहे आम्ही.
आणि आम्हाला आम्हाला जर यायचं नसतं ना तर आम्ही घरी बसलो असतो, पण आम्ही खास त्याच्यासाठी माग खंबीर उभं आहे, म्हणून आम्ही आता इथपर्यंत आहे. आता ज्याच्यावर दडपण असेल तो नाही मोर येणार, आमच्यावर दडपण कोणाचंही नाही, आम्ही मनमोकळीची माणसं आहे. हा
काय आहे, आता सगळेजण दडपणाखाली आहेत, पण आतून लय मदती पोचलेल्या आहेत आम्हाला अप्रत्यक्षरित्या.
हा.
काय नाही, दहा हजार दिलेत, वीस हजार दिलेत, फक्त म्हणले आम्हाला नावं सांगू नका कोणची. आमच्याकडे तसं लय पैसे आलेले आहेत का तुम्ही का कमी पडू नये बा. आम्हाला काय कोणाला खायचं नाही, प्यायचं नाही, काय नाही, फक्त हे प्रचार यंत्रणा एक सिस्टीम आहे. आमचे पत्रक पोचली पाहिजे लोकांपर्यंत, याच्यासाठी आम्हाला लोक म्हणतात आम्हाला का तोंडावर आणू नका, पण हे घ्या पैसे.
आणि तशीच मतही देणार आहे.
आणि मत मतदान मतदान देणार आहे त्याला.
बाबा काय सांगाल आता? एक मिनिट
काय नाही काय नाही या दोन तीन गोष्टीचा मी साक्षीदार आहे. अं, लाखनगाव, अं, देवगाव, अं, तुमचा खालची अवसरी, त्यांना म्हणजे न सांगता काय अं, मदत करणारी लोक किंवा ला इलेक्ट्रिकचं असो, कोणतेही काम असो, ऊसाच्या संदर्भात असो, तर प्रत्येक वेळेला ज्या वेळेला तक्रारी ना, त्या तक्रारीनंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी काम करणारा नेता म्हणजे प्रभाकर बांगर.
बांगर साहेब यासाठी.
आणि त्याचा साक्षीदार मी आहे स्वतः. बऱ्याच वेळा मी त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे, पाहिलेली आहेत कामं सगळे.
नक्कीच या ठिकाणी ग्रामस्थांनी प्रभाकर बांगर यांना एकमतांनी पाठिंबा देणार असल्याचं सांगितलं. अं, काय सांगणार आता, हे सर्व तुमच्या पाठीशी उभे आहे, तुम्ही त्यांच्या आडी अडचणीला धावून जाणार आहे असं या लोकांनी सांगितलंय. अं, कशा पद्धतीने?
मी मी आजपर्यंत सांगतो, माझे ग्रामस्थ या ठिकाणी साक्षीदार आहेत. आजपर्यंत एकाही माणसाने असं सांगावं की त्यांनी मला फोन केलाय आणि मी त्याचं काम ऐकलं नाही, असं कधीच झालं नाही. भले तो कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असो किंवा कुठल्याही जाती धर्माचा असू दे, मी कधीही कोणामध्ये भेदभाव केला नाही. माझंच गाव नाही तर तालुका असेल, जिल्हा असेल किंवा अगदी बाहेरच्या भागातल्या देखील लोकांनी जर मला फोन केला तर त्याचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी शांत बसत नाही. आणि आजपर्यंत प्रत्येकाला न्याय देण्याचं काम मी केलंय. मा मी कुठल्याही पदावर नाही, मी साधा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही. आणि मग काही नसताना प्रशासनावर प्रचंड प्रमाणामध्ये पकड ठेवून संबंधित अधिकाऱ्याला धारेवर धरून मी आजपर्यंत प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. आणि जर मला जिल्हा परिषदेची संधी मिळाली तर मी आपल्याला जाहीरपणानं परत एकदा सांगतो, जिल्हा परिषद सदस्य काय असतो ते जिल्ह्याला तर दाखवून देईन, पण अख्ख्या राज्याला दाखवून देईन. मी रात्रीचा दिवस करीन, परंतु या भागातला प्रत्येक प्रश्न या ठिकाणी मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. माझा मूळ आत्मा म्हणजे शेतकरी आहे, कारण तो जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे. आमचे हे सगळे बांधव या ठिकाणी शेतकरी आहे, म्हणून मी शेतकऱ्याची लढाई लढतोय. परंतु या भागातले नागरी प्रश्न असतील, मग रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणजे मिनी आमदार असतो. जिल्हा परिषदेची निवडणूक मी का लढवतोय? मला काही जणांनी पंचायत समितीची सुद्धा ऑफर दिली होती. मी त्यांना सांगितलं मला पंचायत समिती फुकट दिली तरी नकोय, कारण ती एजन्सी आहे, त्या ठिकाणी काम करण्यासाठी संधी नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता जर जिल्हा परिषदेमध्ये गेला तर निश्चितपणानं जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी काम केल्याशिवाय मी राहणार नाही. मागच्या टर्ममध्ये मी ग्रामपंचायतमध्ये होतो उपसरपंच म्हणून दीड दोन वर्ष मी काम केलं आणि त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं. पण पूर्ण बॉडीला विश्वासात घेऊन या गावामध्ये जी कामं झाली त्या कामांचे हे सगळे नागरिक साक्षीदार आहेत. मी सांगेल ते काम केलेलं आहे. जेवढं पाहिजे तेवढी ताकद मी त्या ठिकाणी लावली आणि गावामध्ये जेवढं चांगलं काम करता येईल ते काम मी केलेलं आहे. आजही ग्रामस्थ त्या कामाचं माझं आजही कौतुक करतात, नाव काढतात. सगळ्या सदस्यांना बरोबर घेऊन, विरोधातले असो सत्ताधारी असो, या सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर मी जिल्हा परिषदेमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवीन, पारदर्शी काम करून दाखवीन. भ्रष्टाचारासाठी किंवा घरं भरण्यासाठी मला त्या ठिकाणी जायचं नाही. बाकीच्या मंडळींना अजून त्यांची पोटं किती मोठी आहेत मला माहित नाही. एवढं खाऊन संपत्ती कमवून त्यांचं भागलेलं नाही. मी जेव्हा घोडा मैदान जाहीर सभा असेल त्यावेळेला त्यांचा बुरखा फाडल्याशिवाय तर मी राहणारच नाही, कारण आता इथं बोलण्याचा बोलण्याला मर्यादा आहे, ते व्यासपीठ वेगळं आहे. त्यावेळेला यांचे सगळं सगळ्या भानगडी मी बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि माझं त्यांनाही चॅलेंज आहे, प्रभाकर बांगरचं जर काही असेल तर तेही बिंदास बोला, आपलं ओपन चॅलेंज आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. जे नाणं खणखणीत आहे त्याला घाबरण्याची भीती. धन्यवाद, मी आभारी आहे तुमचा.
चिन्ह चिन्ह सांगा आणि
माझं चिन्ह शिट्टी आहे आणि उद्यापासून तुम्हाला घराघरामध्ये प्रत्येक नागरिकांच्या कानामध्ये शिट्टीचा आवाज घुमल्याशिवाय राहणार नाही. आणि ही शिट्टी इथं वाजणार आहे, जिल्हा परिषदेमध्ये देखील वाजल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं उद्यापासून फक्त शिट्टीचा आवाज लोकांच्या कानावर घुमल्याशिवाय राहणार नाही. आणि ही सच्चाईची, प्रामाणिकपणाची आणि पुन्हा एकदा सांगतो, नीतिमत्तेची आणि तत्वाची लढाई आहे. आणि ही लढाई लढण्यासाठी या प्रभू रामचंद्राला साक्षी ठेवून सांगतो, प्रभाकर बांगर कमी पडणार नाही, कारण हे आमचं आराध्य दैवत आहे. या दैवताला साक्षी ठेवून हा प्रभाकर बांगर कुठेही कमी पडणार नाही. वेळ प्रसंगी जीवाची बाजी लावीन. याच्या आधी देखील लोकांनी माझी परीक्षा पाहिलेली आहे. मी मागं हटलेलो नाही आणि हटणार नाही. हा एक दिवस प्रत्येकाला मरायचं आहे, परंतु हे हे जीवन लोकांच्यासाठी कारणी लावल्याशिवाय आणि या ठिकाणी लोकांचे डोळ्यातले अश्रू, त्यांचं दुःख कमी केल्याशिवाय, त्यांच्या अडचणी सोडवल्याशिवाय हा प्रभाकर बांगर शांततेने झोपू शकणार नाही. अरे, मला रात्रीचं दचकून झोप माझी मोडते आणि मला जाग येते. ज्या वेळेला एखाद्या माणसाने मला एखादं काम सांगितलेलं असतं, त्याचं काम होत नाही, तोपर्यंत मला झोप सुद्धा सुखाची येत नाही आणि यापुढे देखील सुखाची झोप घेणार नाही. माझ्या या गोरगरीब शेतकरी कष्टकरी जनतेला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत प्रभाकर बांगर सुखाची झोप घेऊ शकत नाही. कारण हे माझे सगळे बांधव आहे, माझे मायबाप आहे, यांच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे दिवस जोपर्यंत येत नाही, कारण माझा शेतकरी, हे सगळे शेतकरी आहेत, या शेतकऱ्याला जोपर्यंत चांगले दिवस येत नाही तोपर्यंत प्रभाकर बांगर शांत बसणार नाही.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. प्रभाकर बांगर, तुम आगे बढ़ो.
तर नक्कीच या ठिकाणी प्रभाकर बांगर होते. पिंपळगावकरांनी निर्धार केलाय त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं, भरघोस मताने विजय करायचं. अं, पाहूया आता या मतदारसंघात. मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम, आंबेगाव.